नमस्कार मित्रांनो, मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Pushpa 2 the rule या चित्रपटाविषयी चर्चा करणार आहोत. या चित्रपटाचा टीझर नुकताच प्रदर्शित करण्यात आलेला आहे. त्या टीझरने सोशल मीडियावर प्रचंड धुमाकूळ घातलेला आहे. म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर अवघ्या 2 दिवसात 37 मिलियन लोकांनी हा ट्रेझर पाहिलेला आहे. Pushpa the rule 2 हा चित्रपट कसा आहे, या चित्रपटाचे कथानक काय आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. बऱ्याच प्रतीक्षेनंतर अखेर अल्लू अर्जुनची मुख्य भूमिका असलेला पुष्पा the rule या चित्रपटाचा खास व्हिडिओ प्रेक्षकांच्या भेटीस आलेला आहे. पुष्पाच्या चाहत्यांमध्ये चित्रपटाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी उत्कंठा वाढत असतानाच प्रोडक्शन हाऊसने नुकताच हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. हा व्हिडिओ पाहून पुष्पा कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकसुद्धा उत्सुक झालेले आहेत. साऊथ सुपरस्टार अल्लू अर्जुन गेल्या काही दिवसापासून या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. साऊथ पुष्पा the रूलमध्ये अल्लू अर्जुन आणि फहाद फासिल यांची टक्कर पाहायला मिळणार आहे. पुष्पासोबतचे श्रीवल्ली म्हणजे रश्मिका मंदाना यामध्ये मुख्य भूमिका असेल. डिसेंबर 2021मध्ये पुष्पाराज हे पात्र प्रेक्षकांच्या भेटीला आलं आणि त्याने संपूर्ण देशाला अक्षरशः वेड लावलं. गल्ली बोळापासून ते क्रिकेट स्टेडियम, राजकीय रॅली आणि कॉर्पोरेट बॉर्डर्स रूमपर्यंत या चित्रपटाचे डायलॉग्स गाजले. इतकेच नव्हे तर लग्नापासून ते क्लबमधील पार्ट्यांपर्यंत पुष्पामधील गाण्यांवर लोकांनी ठेका धरला. आता या सिक्वेलमध्ये नेमकं काय घडणार आहे हे जाणून घेण्याची प्रेक्षकांना उत्सुकता लागून राहिलेली आहे. पुष्पा 2 हा पहिल्या भागापेक्षा अधिक रंजक करण्याचा प्रयत्न निर्माता दिग्दर्शकांचा आहे. त्यामुळे या सिक्वेलमध्ये दमदार कलाकारांची वर्णी लागलेली आहे. या चित्रपटात प्रसिद्ध दाक्षिणात्य अभिनेत्री साई पल्लवी महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार असल्याचे कळतं. पुष्पा 2 मध्ये साई एका आदिवासी मुलीची भूमिका साकारणार आहे. अल्लू अर्जुनसोबत तिला मध्ये प्रदर्शन करीत असतात.
या निमित्तानं मला मराठी प्रेक्षकांना एक आवाहन करावं असं वाटतं की मराठी चित्रपटांबद्दल असं का होऊ शकत नाही? मराठी प्रेक्षकांना आपल्या मराठी भाषेविषयी, मराठी चित्रपटांविषयी तेवढा अभिमान, तेवढा म्हणजे का असू शकत नाही? मी चित्रपटगृहामध्ये जाऊन मराठी चित्रपट हमखास पाहीन असं त्यांच्या मनामध्ये का वाटत नाही? आता नुकताच सर्किट हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला होता. तो कितपत चालला, कितपत चालणार आहे हे बॉक्स ऑफिसवर लवकरच ठरणार कळेल. परंतु आपण स्वतःच्या मनाला असा प्रश्न विचारून पहा की हा मराठी चित्रपट पाहण्यासाठी मी चित्रपटगृहामध्ये जाऊन चित्रपट पाहीन असा संकल्प किंवा असा प्रयत्न किती लोकांनी केला होता? हा तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचारून पहा. का आपल्याला मराठी चित्रपटाविषयी हे आपुलकी वाटत नाही? मराठी चित्रपटाविषयी तुम्हाला का अभिमान वाटत नाही? मराठी चित्रपटातील निर्माते, मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक, मराठी चित्रपटातील कलावंत जगले पाहिजेत, वाढले पाहिजेत, मराठी चित्रपट चालले पाहिजेत असं तुम्हाला का वाटत नाही? हा या निमित्तानं मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. आणि मराठी चित्रपट निर्मात्यांना हाच खरा प्रश्न पडलेला आहे की आम्ही चित्रपट काढले तर ते कितपत चालतील? यासाठी निर्माते, दिग्दर्शक मराठी चित्रपट बिग बजेटमध्ये काढायला तयार नसतात. बिग बजेटमध्ये चित्रपट काढले तर ते कितपत चालतील ही साशंकता त्यांच्या मनामध्ये असते. म्हणून ते बिग बजेटचे चित्रपट काढायला धजत नसतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर नोंद करा. Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामन हर्षद काळजाथेसह मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vrutt सेवा, पुणे. धन्यवाद.